बातमी तुर्कीतनं. तुर्कीमध्ये इस्तंबूलजवळ बोलू प्रांतामध्ये एका स्की रिसॉर्टला भीषण आग लागली. यामध्ये तब्बल शहात्तर जणांचा मृत्यू झालाय, तर एक्कावन्न जण जखमी झालेत. स्थानिक वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता ही आग लागली. बारा मजली ग्रँड करतालला ही आग लागली. कार्तलकाया या बोलू प्रांतातल्या स्की रिसॉर्टमध्ये हे हॉटेल आहे आणि टेकडीच्या एका कडेला हे हॉटेल असल्यानं आग विझवण्यात मोठं आव्हान निर्माण झालं होतं. तर आग लागल्यानंतर हॉटेलमधील अग्निशमन यंत्रणा सुद्धा काही काळ कुचकामीच ठरली. आग लागली तेव्हा हॉटेलमध्ये तीनशे चोवीस ग्राहक होते. हॉटेलमध्ये एकशे एकसष्ट रूम्स आहेत. दरम्यान आगीचं नेमकं कारण अद्याप कळलं नाहीये. या कारणांचा शोध घेण्यासाठी पथक तयार करण्यात आले. तर परिसरातील इतर हॉटेल्स रिकामी करण्यात आली आहेत. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या तीस गाड्या घटनास्थळी दाखलही झाल्या. अनेकांनी खिडक्यांमधनं उड्या टाकल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. त्यातही काहींना प्राण गमवावे लागले.